हात पहिल्यांदा ओले करायचे, साबण लावायचा पूर्ण आपल्या ह्याच्यात ना कोपरापर्यंत. काय म्हणायचं? हातात काय? पैसा. हातात काय? पैसा. पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा. पुन्हा हात करायचा. पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा. बाळ चोखतो अंगठा, बाळ चोखतो अंगठा. अंगठा आपला खालच्या दिशेने करायचा आहे. इथून जे किटाणू आहेत ते आपले खाली जातात निघून. नंतर काय? बोटात काय? अंगठी. बोटात काय? अंगठी. बोटाच्या अंगठ्या आपल्या काढून पण ठेवायच्या. मी काढले नाहीत आता, तुम्ही काय असेल ते आपल्या हातातलं काढून ठेवायचंय. ते पूर्ण बोट आपली स्वच्छ करायचे. त्यानंतर काय म्हणायचंय? बाबांच्या हातात घड्याळ, बाबांच्या हातात घड्याळ, आईच्या हातात बांगड्या, एक घास चिऊचा, एक घास चिऊचा. नका आपली नकाशी ह्याच्यात तळ हातावरती फिरवायचे. एक घास काऊचा, एक घास काऊचा, एक घास चिऊचा, एक घास चिऊचा. आणि पाणी आपल्याला ओतून घ्यायचंय पूर्ण. ते असं स्वच्छ करायचं इथून खाली कोपऱ्यापर्यंत. ती काय जाणार आहे? सगळी घाण निघून जाणार आहे. आणि जे धुतलेले हात आहेत ते टावेलला वगैरे काय पुसायचे नाहीत. हात हवेत स्वच्छ कोरडे करायचे, मग आपण जेवायचंय. शिवरून आल्यानंतर जेवणापूर्वी आईला पण सांगायचंय, स्वयंपाक करण्यापूर्वी बाळाची शी धुतल्यानंतर हात साबणाने स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर.